चाळीशी नंतर आरोग्य टिकविण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. चाळीशीचा टप्पा हा आरोग्यासाठी महत्त्वाचा काळ असतो. या वयात शरीरात बदल होऊ लागतात, त्यामुळे निरोगी आणि सक्रिय राहण्यासाठी विशेष काळजी घेणे गरजेचे असते. नंबर एक, आहारामध्ये बदल. चाळीशी नंतर शरीराची पोषणाची गरज बदलते. योग्य आहार घेतल्यास निरोगी राहता येते. फायबरयुक्त आहार, ओट्स, फळ, भाज्या यांचा समावेश करा. हे पचन सुधारते आणि वजन नियंत्रित ठेवते. प्रथिने आणि कॅल्शियम. हाडे मजबूत ठेवण्यासाठी दूध, पनीर, डाळी आणि माशांचा आहारात समावेश करा. साखर आणि मीठ कमी करा. ब्लड प्रेशर आणि मधुमेह नियंत्रित ठेवण्यासाठी हे आवश्यक आहे. हृदयासाठी आरोग्यदायी तेल, ऑलिव्ह ऑइल, फ्लेक्स सीड्स आणि नट्स याचा समावेश करा. नंबर दोन, नियमित व्यायाम. शारीरिक तंदुरुस्ती टिकविण्यासाठी व्यायाम अत्यावश्यक आहे. हृदयासाठी व्यायाम, चांगले सायकलिंग, चालणे किंवा पोहणे यासारख्या कार्डिओ व्यायामाचा सराव करा. योग्य आणि स्ट्रेचिंग शरीर लवचिक ठेवण्यासाठी योग्य फायदेशीर ठरतो. ताकद वाढविणारे व्यायाम, हलक्या वजनाचे व्यायाम किंवा पायऱ्या चढणे करून स्नायू मजबूत करा. नंबर तीन, ताण व्यवस्थापन. चाळीस नंतर ताण व्यवस्थापन महत्त्वाचे ठरते. ध्यान आणि प्राणायाम. रोज पंधरा मिनिटे ध्यान करा आणि प्राणायाम सराव करा. छंद जोपासा. वाचन, बागकाम किंवा पेंटिंग यासारखे छंद तणाव कमी करतात. मित्रांसोबत वेळ घालवा. सकारात्मक संवाद मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर असतो. नंबर चार, नियमित वैद्यकीय तपासणी. चाळीशी नंतर काही आजारांचा धोका वाढतो. ब्लड प्रेशर आणि शुगर तपासा. दर सहा महिन्यांनी नियमित तपासणी करा. हृदय तपासणी, कोलेस्ट्रॉल आणि इको टेस्ट करून घ्या. हाडांची काळजी. हाडांची घनता तपासून घ्या. नंबर पाच, झोप आणि विश्रांती. आरोग्य चांगले ठेवण्यासाठी चांगल्या झोपेची गरज असते. सात ते आठ तासाची झोप घ्या. झोप कमी झाल्यास मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो. डिजिटल डिटॉक्स. झोपायच्या आधी स्क्रीनचा वापर टाळा. नंबर सहा, दारू आणि तंबाखू यापासून दूर राहा. तंबाखू किंवा मद्यसेवन केल्याने हृदयाचे आणि यकृताचे आजार होऊ शकतात, त्यामुळे यापासून दूर राहा. नंबर सात, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. स्वतःवर प्रेम करा, स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःला वेळ द्या. लक्ष निश्चित करा. छोटे आरोग्यदायी उद्दिष्टे ठेवा आणि ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा. निष्कर्ष, चाळीशी नंतर शरीराचे बदल स्वाभाविक असले तरीही योग्य आहार, व्यायाम आणि तणावमुक्त जीवनशैली यामुळे निरोगी आणि आनंदी राहता येते. तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे. आजच या टिप्स फॉलो करा आणि आरोग्यपूर्ण जीवन जगा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.